करकंब पोलिसांची जगताप टोळीवर कारवाई, 6 महिन्याकरता जिल्ह्यातून केले तडीपार. माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सराईत गुन्हेगार भोसले यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले होते. करकंब पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार याच्यावर 2पेक्षा जास्त दखलपात्र गुन्हे असून त्यामध्ये जामिनावर असतानाही ते पुन्हा पुन्हा मारामारी, बांधाचं नुकसान, दंगा व बेकायदेशीर जमाव यांसारखे गुन्हे करत आहेत. तसेच त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्यांच्यामध्ये फरक पडत नसल्यानं करकंब गावातील जगताप टोळीच्या 6 जणांची टोळी यादी बनवून 2 वर्षाकरता हद्दपार करण्याकरता पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्याकडे उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर यांच्या मार्फतीनं प्रस्ताव पाठवण्यात आलेले होते. सदरच्या आरोपींच्या वर्तवणुकीमुळे सार्वजनिक शांतता अबाधित ठेवणं पोलिसांना अवघड झालंय. रेकॉर्डवरील गुन्हेगार सध्या न्यायालयाच्या कस्टडीच्या बाहेर जामिनावर असून आपली गुन्हेगारी कृत्य सतत ठेवून सर्वसामान्य लोकांचं दैनंदिन जीवन सुरळीतपणे पार पाडण्यास बाधा आणत आहेत. त्यामुळे त्यांच्या हातून आणखी शरीराविषयी गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडून सामाजिक शांततेचा व सुव्यवस्थेचा भंग होण्याची दाट शक्यता आहे. सदरच्या टोळीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं जिल्ह्यातील शांततामय वातावरणामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता प्रतिबंध करणं आवश्यक होतं. सदरच्या करकंब पोलिसांनी पाठवलेल्या प्रस्तावामधील टोळी प्रमुख अनिल सदाशिव जगताप, टोळी सदस्य सुखदेव सदाशिव जगताप, सागर अनिल जगताप, सचिन अनिल जगताप, शिवाजी बाळू जगताप हे सर्व राहणार करकंब यांनी सर्वजण मिळून शेजारील व्यवहारे यांच्यासोबत शेतीची वादावरून दांडके, कोयते व काट्या घेऊन जबरदस्तीनं वहिवाट घालणे, शिवीगाळ करणे व दमदाटी करणे, मारामारी करणे असे टोळक्यानं गुन्हे केलेले आहेत. सदरची टोळी ही सरकारी मोजणी, पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांनी कोणतंही आदेशाचं पालन करत नव्हते. त्यांनी शासकीय मोजणीसही विरोध करून पुन्हा गुन्हा केल्यानं त्यांच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 प्रमाणे कारवाई करून जगताप टोळी 6 महिन्याकरता सोलापूर शहरसह सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार केलेला आहे. सदरची कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली करकंब पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, पोलीस हवालदार RR Jadhav, police हवालदार कांबळे, पोलीस हवालदार भोसले, पोलीस नाईक लेंगरे व उपविभागीय कार्यालयाकडील पोलीस कॉन्स्टेबल बंडरवाड व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हेड कॉन्स्टेबल अन्नी शेख यांनी कामगिरी बजावली आहे.